काही चेंजेस दिसतोय का तुम्हाला? मला तर दिसला हिचा चेंजेस. हिने पूर्ण हात वॅक्स विक्स आणि आयब्रो वगैरे केलेले आहेत.
आणि काय केलंय?
<laughs> हा ना, मेकअप ब्युटी पार्लर मध्ये जाऊन एक तास घालवला मी या हा?
अपर लिप्स केलेत. अहो लय कस्टमर होते हो, लय कस्टमर आहे अजून पण, लय कस्टमर आहे तिथं.
तर तुम्हाला आता काय थोड्याच वेळात माहीत पण पडेल आम्ही कुठे जाण्याच्या प्लॅनिंग मध्ये आहेत. एवढं घरी जाऊन नाही का अजून बॅग पॅक करायची आहे आणि बॅग पॅक करून आपल्याला डायरेक्ट रवाना व्हायचं आहे.
सनस्क्रीन घ्यायची का?
तुला माहिती आहे ना
रवाना, त्याच्यामुळे एवढी तयारी बियारी
आम्हाला? हा, चला, तुम्हाला आता थोड्या वेळातच माहिती होणार आहे कुठे जाणार आहे.
हा ना.
दाखव कोणते शॉर्ट्स कपडे घेतले, दाखव ना तो कपडा, दाखव ना, दाखव ना.
मला हे पण चालेल ना.
गाईज, मी खूप एक्साइटेड आहे.
पहिलेच थांब, किट्टू खूप एक्सायटेड आहे आणि नाही काय ही एवढे शॉर्ट शॉर्ट बोलतीये, ऑडियन्सच्या पहिले शिवाय खातीये का कपडे व्यवस्थित घालायचा आणि त्याच्यानंतर
आपण तिथं नाही, मग तिथं जाऊन हे घालू का?
कुठं जायचं अजून आपल्याला सांगितलेलंच नाही ऑडियन्सला, थोड्याच वेळात माहीत पडेल.
गोव्याला.
गोव्याला झालं सिक्रेट, गेलं सिक्रेट, गोव्याला जाणार आहे. हे बघा,
मॅक्सी पण घ्या ना.
घे पटापट मॅक्सी घे.
तुमचं आवरली पॅक झाली, ही माझी बॅग चालली पॅक.
हे बघा, ही मायराची बॅग पॅक करणं चालू आहे आणि ही माझी बॅग बघा इकडे आहे.
तुमची कुठे? ती तिकडे पडली ती
आणि
बिचारी.
याच्यात टिश्यू पेपर कोणी फेकलाय बॅक?
हे माझं जॅकेट बिकेट घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर आपण पॅकिंग करू आणि लवकरातल्या लवकर निघू.
आता नाही.
द्यायचा टाकून.
काय चालू आहे?
घे.
स्वतः काहीच करू लागत नाही आम्हाला, फक्त कॅमेरा पकडून राहत आहे ना.
2 किलो चिकन आहे, डबा आमच्याकडे आहे, बबली घेणार आहे. कोमलची मीटिंग होती म्हणून कोमल.
एवढे शेंगदाणे चटणी काढायची आहे बघ, लाल मिरच्याची लय घाई घाई चालू आहे.
हा, शेंगदाणे. हा
एवढं काढ आहे मी चिकन. मम्मी भांडे घासते आज.
हा
चिकन मम्मी भांडे घासते आज.
हा, पप्पा कांदे.
आज
आज म्हणजे भांडे घासते काम नाही आम्हाला.
मग आता तिकडून यायला अरे
बघितलं कसं टोमणा मारते,
आओ बाई काय करणार
अरे, मम्मीला बाई लावलेली, बाई एकदा घासून गेली.
मग?
हा, समजलं का?
ते म्हणून राहिले
बघितलं कसं सोनाल टोमणा मारते.
हा, म्हणलं ना.
मग मम्मी काय भांडे घासू देते काय? मी आतापर्यंत घासू दिले का बरं तयारी विचारा.
नाही ना, बाया 2-4 8 दिवस घरी सुट्टीवर होती.
बाई राहते तर मीच घासते. एवढ्या पुरणाच्या पोळ्या बनवल्या.
हा, तर नाही घासू दिलं, पण आज ते आपल्याला सगळ्याला आवरावत ना पटकन, म्हणून घासते.
3 वाजता ट्रेन आहे, पटापट चला.
पण सगळे काम करते ते, सगळे काम करते.
हा हा.
किट्टूचा बाप्पा काहीच काम नाही करू लागत कोणाला.
नाही, काढतोय ना ब्लॉक, काढतोय ब्लॉक, एडिटिंग करतोय.
धर हे घे, धर. हे बघ, कांदे कापून रेडी.
हे बाबा परवा चिकन साठी पण
पप्पा आले आणि आता
चिकन कोणी धुवून दिलं का?
काढलं.
विशालला धुतलंय ना रे.
हा ते नाही
मग असं कसं काय केलं तर केलं. तुम्ही फक्त बाळाला आंघोळ घाला आणि काय करा, चिकन दाखव फक्त इथं.
हे बघ, एवढं चिकन आहे, एवढ्या चपात्या आहे, बिना फुगल्या चपात्या इथे
लय घाण झालं आमचं किचन काय. बिना
भाकरी किती घेतोय?
आणि हे पुरणपोळ्या.
भाकरी.
टाकलं फोन कर.
पहा आमचे गोव्याचे हाल. साहेब बॅलन्स सांभाळतात बॅगीचे. आणि माझ्याकडे इतकी बॅग. मम्मी किती तर मागे, पप्पा मागे, कोकोची मम्मी आणि ते.
माझ्याकडे दोन दोन बॅगी आहेत, तेव्हा पुढून मागून एक आणि पुढून एक. बॅलन्स आलेला आहे, बॅलन्स.
चला चला, बॅलन्स सांभाळताय तुम्ही. माझी घेता का? मला हात दुखायला आलाय.
तुला उचलून घेऊ का?
हा घ्या ना, मला तर पहिलाच घाम आलाय माहिती का. आताच आम्ही नाश्ता बिष्टा केला इथं आणि कुठं थांबलोय आता? दादर.
बस स्टँडला थांबलोय दादरला. तर दादरवरून आपल्याला डायरेक्ट गोव्यासाठी बस आहे इकडून स्लीपर.
हा
तर बस येण्याची वाट बघतो, अजून अर्धा तास बाकी आहे बस येण्यासाठी.
हा.
भेटूयात बस आल्यावर. काय हेच आता उघडलं, हे दुसऱ्यांचं होतं उघडलं.
अहो मला बसायचं होतं ना, बाकीचे जाऊ द्या ना, मला बसायचं होतं, जाऊ द्या, त्याच्यामुळे
चला पुढे चल ना.
बसा बसा बसा,
मी थांबले.
बाळाची चप्पल घे.
या या या.
हा, चला चला चला. लय भारी.
अरे इथं खाली गेले जागा नाही.
आपली शीट आहे दादा, थांब.
हा, आपली वरतीचा.
हे आपली वरती इकडे आहे. आमची ना माझी सीट वरती आहे याच्या.
माझी कुठली बघ.
माझी ही एकदम छोटं सीट आहे आणि इथंच मला वाटतं बस फुल होणार आहे.
हा,
हे बघा.
आपला एक नंबरचा सेट आहे, एक नंबरला वाटतं सेट.
हा हा, किटूला बघून
हे बाय वरती आयशा, आयशा,
हे टुक्का
हे बघा आमचे कोको
चले तो आमच्याकडे
कोकडी.
तुमचं एक नंबरला सीट आहे ना?
हो इथं, आणि मी तुझी येऊन बसले खाली.
आमचा एक नंबर. चल मला जाऊ दे.
चला
या चला वरती वरती या मॅडम, वरती या वरती या.
मम्मी
मम्मी ते बसलेत का? किट्टूला बघून ये ना. किट्टूला
पोलीस भरती केलेली. हो इथं आहे, इथं काय द्या
नाही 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 बोल ना, पाण्याची बॉटल नाही बोल ना, ते देतील पाण्याची बॉटल.
हाय ना, द्या ना पाणी प्यायला.
पाणी फाटलं तर इकडे खोटलं पाणी झालं का लागलं.
चला ये
आणि जा झोपा आता. हे पडदे खाली करून घ्या.
झोपू. पोलीस भरती केलेली कशी सटकन आली बघा, फटकन.
ना. पोलीस भरती केलेली आहे. काय करतो म्हणजे पोलीस भरती केलेली कस काय का?
पण मला लय कसं तरी येतं या गाडीत. तुम्हाला माहित आहे का आपण ट्रॅव्हल्स जातो घरी तेव्हा, मग मग तुम्हाला म्हणत गोळ्या घ्या म्हणून तिथं लय
पण ही काय नाही, एसी ने नाही होणार. एसी लावली ना थोडं रिलॅक्स वाटत तुला.
तेव्हा आतापासूनच चक्कर आल्यासारखं
झोपून घे बिंदास. असं मनात नको ठेवू, मनात ठेवल्यावर होणारच आहे मध्ये.
मनात नाही ठेवत, पण आल्याबरोबर कसं तरी येतं.
हे बघा आमची सीट इथून पूर्ण इथपर्यंत आणि
असं बाहेर पडणार नाही होत. मस्त आहे, आपण फसलंय.
मस्त आहे ना. आणि यांचा
आणि कोमल जायचं वरती आणि मम्मी जायचं खाली.
हा, आपलं काय हे काय म्हणतात,
किट्टू केटली
कुठे आहे तू?
ए, गाडी चालू झाली. पुढे पुढे इकडे चाल, ए इकडे चाल.
किट्टू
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 अरे याची पागल.
चल चल बोलतीये, ये बोलतीये,
विरेन, मी माझ्या घरात जातो.
इकडे चल.
दादा आमच्याकडे आलाय आता. आणि तुला नाही आवला?
मला नाही जायचं होतं. मी घाबरत
तेव्हा चालू झाली का? चालू झाली का बस? बघ
चालू झाली, चालू झाली,
नाही. नाही, दुसरी बस चालू झाली.
दुसरी झाली.
दुसरी बस.
हा
गाईच जय सालम, जय
साईराम नको बोलू.
हा, जय साईराम.
सालम.
यो तिकडून बाबिंद्यांचा ऐकून आला.
हा, जय साईराम.
हा, आणि गाडी आता स्टार्ट झालेली आहे. त्यांना आता मुंबई आम्ही बाय बाय करतोय मुंबईला आणि डायरेक्ट आता भेटूया सकाळी मॉर्निंगला. काय ग मायरा, तू तर मस्त झोपली का इथं?
बाय. मग मग काय करायचंय?
झोपायसाठी आलेली इथं फक्त. इथं बाहेरचा नजारा पाहायचा, मुंबई बघायची जरा. हा बघ कशी आहे आमची मुंबई, बोलता सपनों की नगरी. जो सपने देखोगे वो सच होगी. सपनों की नगरी है.
हा, ते तर आहेच.
हे बघा इथे मोठ्या मोठ्या बिल्डिंग्स. आणि आता आम्ही इथून रवाना होत आहे गोव्यासाठी.
आणि तुम्ही
आणि नाही का सर्वात महत्वाची गोष्ट माहिती आहे का काय? आता आम्ही झोपलो नाही या गाडीमध्ये आणि उद्या डोळे खोलले का direct Goa. Goa is on, Goa is on.
झालं.
माझं बोलणं झालं, आता तुला काय बोलायचं तर बोलून घे.
आणि तुमचं सगळ्यांना चाललं होतं की विशाल मला कुठं नेत नाही बाहेर फिरायला, काहीच नाही. तर आता बघा बघा किती स्वप्न पूर्ण करता.
तर आता घेऊन चाललोय मी.
डान्स क्लास चाललाय, परत मला गोव्याला चालवलंय फिरायला. याच्यापेक्षा कोणती मोठी गोष्ट असू शकते पत्नीला, वाईफ?
अरे बाबा, तू खुश आहे तेवढंच बस.
मग
आणि खरोखरची खुश आहे म्हणजे काही जण नाटक करतात खुश राहण्याचं, पण खरोखरची खुश, <laughs> खरोखरची खुश आहे.
खरं खोटे हो बाई, मग मी तुमच्या संग खुश नाही काय? खुश नाही काय तुमच्या संग? बघितलं का ते? बा मी चाललं आता. बाय. माय थंडीत झोप, थंडी वाजत असं 9 यायला.
पाय ना ते बिचारे कसे झोपलेत. आणि हा ब्रिजच्या खाली झोपलेत दिवसभर. हे बाय, हे कसे झोपलेत,
दिवसभर ते नाही हिंडते फिरते.
हे बघ, हे काय करतायत, हे फोनवर बोलतात. इथं काय चालू आहे ते बघ ना, किती छोटं आहे ते बाळ. बघितलं ते बाळ किती छोटं आहे. आणि बिचाऱ्यांना पाय ना, कशा परिस्थितीमध्ये लोक राहतात सगळेजण.
तर good morning guys.
Good morning सर्वांना.
आणि मी इकडे आले किती दिसू राहिले.
मला वाटलं नाही का, अरे मला काय वाटलं माहितीये का, मी डोळे खोलन आणि डायरेक्ट गोव्याला असन, पण अजून एक तास बाकी आहे.
लगे साहेब म्हणे रात्री लगे हा मी लगे डोळे खोलून लगे you Goa. पण नाही, आताच आम्ही नाही का एक तास बाकी वाटतंय ना, आताच आम्ही चाय नाश्ता केलाय, खाली उतरलो तो. यायला काहीच वाटत नाही घरी पण असे एसी लावतो, तुम्हाला फक्त फॅन पाहिजेत. साहेब अजून रातपासून झोपलेले नाही. झालं माहिती का, या साईडनं माणसाला या साईडला झोपता येते, पण याला झोपता नाही राहिलं, कारण माझे इतके पाय लंबाले तर या जागा नाही पुरत, इतके मस्त इथं काही जागाच नाही पुरत याच्या पायानं.
गाडी हलते ना तर झोपच बिलकुल नाही येत.
तरी मी म्हणलं असं आडवं आडवं करा आणि झोपा. मी मस्त झोपलेली, मी झोप झालेली, पण हे झोपलेच नाही बरं, हे अजिबात झोपेल नाही. मग झोप नाही आली तुम्हाला?
बिलकुल नाही.
मी ते सण झोपले असते. किती भारी झोप यायला पाहिजे असती एसी बीसी. तर चला आता आम्ही तुम्हाला गोव्याला गेल्यावर लगेच दाखवू. बाय.
आता ही आम्ही गाडी घेतलेली आहे गोव्यामध्ये फिरण्यासाठी. हे बघा, <laughs> रेड कलर आणि भाऊजीने येलो कलर घेतलेला आहे. बोल.
तुम्ही बोला ना. आंघोळ करू नाही पहिले, बिना आंघोळीच खाल्लं.
खाल्लं मी, पोट फुल डायरेक्ट.
इकडे आम्ही जेवतोय आणि आम्ही थोडं लांब बसलो तिकडे मम्मी ते सगळेजण जेवतोय.
हा, आम्हाला दिसतच नाही.
तुम्ही जेवले ना, आता आम्ही जेवलो तुम्हाला कसं दिसणार आहे. मस्त ना हॉटेल,
आता आम्ही आलेलो आहेत गोवा येथे आणि तुम्हाला आमचा हॉल आहे पूर्ण आणि बाहेरचा तुम्हाला दाखवतो आणि किट्टू दादा पण दाखवतो.
बाहेरचं दाखव रे.
किट्टू दादा ये, हे बघ किट्टू दादा पहिले गेला. हा बोल.
एवढं मोठं स्विमिंग पूल.
हा हे बघा एवढा मोठा स्विमिंग पूल आणि इकडं सर्व आमचा. हा
आपलं गोगांगू शेट आहे काय?
हा
गोगांगू शेट आहे.
छान आहे ना?
आला गोगांगू आला.
ठुमक ठुमक येतो, ठुमक ठुमक.
गोगांगला दाखव. गोगांगला गोगांगू.
कुठे? तेव्हा कोक्या पण जेवण करतोय. ए काय खातो लालू?
चायनीज खातोय राईस. आमचा दुसरा रूम, इथं आम्हाला कपाट पण आहे.
आम्हाला नाही का?
हा
हा त्या रूम मध्ये नाही का बॉबी, कोमल आणि
अरे चार रूम मी विसरून गेले.
प्रीतम भाऊजी, हा?
चार रूम मी विसरून गेले.
हा, प्रीतम भाऊजी आणि बबली आणि कोको हे त्या रूम मध्ये ऍडजस्ट झालेले आणि ह्या रूम मध्ये फक्त मी, पप्पा, मम्मी आणि मायरा.
चार आहे. हा हा. आणि हे आमचा रूम आहे.
या रूम मध्ये म्हणजे मम्मी पप्पांचा बेडरूम वेगळा आहे, किंवा आमच्या दोघांचा आहे बघा.
मम्मी पप्पाच वेगळं आहे, हे आपल्या दोघांचं आहे. हे आमचा बेड, हे आमची रूम आणि त्या बाल्कनी. सगळ्यांच्या रूमला ना बाहेर बाहेर अशी बाल्कनी दिली गेली ती. हे बघ.
येस,
आणि ते स्विमिंग पूल पण छान आहे, हे बघा,
दाखवला मी स्विमिंग पूल. आता आपल्याला जायचंय, थोड्याच वेळात जाणार आहोत आम्ही स्विमिंग पूलला.
दाखव ना. आणि माझी तयारी राहिलेली आहे.
आणि आज ना फर्स्ट दिवस आहे, तर आज आपण असं ठरवलंय,
डबल बोला, इथं ब्लर आला.
आज नाही का फर्स्ट दिवस आहे, तर असा विचार करतोय की काहीतरी चांगलं काहीतरी करू, कुठेतरी चांगल्या ठिकाणी फिरायला जाऊ. आता अर्धा तर दिवस गेलाय आमचा. हॉटेल म्हणजे बस लेट आली, बस लेट झाली, त्याच्यानंतर आम्ही इथे पोचता पोचताच लेट झालो. 12-1 वाजता आमचं चेक इन झालं, त्यामुळे आम्हाला जेवण वगैरे सर्व करण्यामध्ये खूपच वेळ गेला.
हा,
आता त्याच्यानंतर
आताच आमचं ब्रश बिश जेवण बिवण झाले मस्त.
आता हाफ डे आपण काहीतरी वेगळा प्लॅन करूया. तुला काय वाटतं काय झालं पाहिजे?
हा.
तुला काय वाटतं काय केलं पाहिजे?
मी तर फर्स्ट टाइमच आले गोव्याला, माझी काहीच आयडिया नाही,
अजून फिरायचं बाकी आहे माहितीये का गोवा? ये बाहेर बाहेर ये.
पण मस्त वाटलं इकडं, माहिती का, लय भारी इकडं. पण पाऊस पडायचा सकाळी
आणि इकडं नाही का, हा पाऊस पण पडला, आतमध्ये किती थंड होतं बापरे.
तेव्हा तिथपर्यंत सगळ्यांच्या तिकडे पप्पा बसलेले.
हा हे काय आतमध्ये एकदम थंड होतं आणि बाहेर आल्यावर एकदम थोडस गरम झालंय.
हा, फुलवाले एसी, एकदम फुलवाले एसी.
तिकडे जाऊ नको, नाही डायरेक्ट खाली जाशील, डायरेक्ट स्विमिंग पूल मध्ये सुर.
नाही जात मी खाली. इकडं तर पण मध्ये कुठे स्विमिंग पूल मध्ये नाही.
आणि आम्ही नाही का स्विमिंग पूल मध्ये नाही का एक ट्रेन करणार आहोत, तर तुम्ही तो नक्की बघा ब्लॉग. म्हणजे नाही का असं असं गोल असं गोल गोल फिरून नाही का असं पडतात, ते करणार आहोत आम्ही.
हा का?
मायरा खाली असेल, मी तिच्यावरती, आणि डायरेक्ट धपा स्विमिंग पूल मध्ये.
मला लय मोठी स्विमिंग, मला लय मोठी स्विमिंग. थंडी वाजती लय.
थंडी असते.
फुल एसी गेले तर मी माझ्याकडून कमी पण नाही होती.
अरे नाही, बरोबर आहे, एसी बरोबर आहे.
नाही, लय फुल 16वर आहे.
तर आता मेन गोष्ट अशी आहे का ट्रॅव्हलिंग झालेली आहे आपली, बरोबर आहे, ट्रॅव्हलिंग पूर्ण.
हा, ट्रॅव्हलिंग मध्ये तुम्ही झोपले नाही.
अरे हा ना, त्या ट्रॅव्हल बसमध्ये नाही का, त्या बसमध्ये मला बिलकुल झोप नाही आली, कारण की धग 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 धग.
तुम्ही कट होताय कॅमेरा कॅमेरा.
मायरा एक तर फर्स्ट टाइम गोव्याला आलेली आहे आणि इकडे बस ना.
गोव्याला आली.
आणि तुमचे खूप सारे प्रश्न होते, म्हणजे तुमचे खूप सारे नाही का, खूप सारे ऑडियन्स आपल्याला बोलायची मायराला कुठेतरी फिरायला घेऊन जा, फिरायला घेऊन जा, तर तिला फायनली आणलेलं आहे. आणि तुम्ही बोलतील का एक तुम्ही दोघेच एकटे का नाही आले, म्हणजे तुम्ही दोघेच का आले, फॅमिली का घेऊन आले तुमच्या दोघांमध्ये?
सगळी फॅमिली आमची.
तर तसं म्हणजे मला नाही का ॲक्च्युअल मध्ये भीती वाटते त्या गोष्टीची एकटं फिरण्यामध्ये. म्हणजे दोघं जर कपल कपल गेले कुठे आणि काही हादसा झाला, आजकाल तर खूप चालू आहे त्या गोष्टी, तर त्यामुळे भीती वाटते. दोघांना नाही राहू शकत एकटा, मी काहीच नाही करू शकत. आणि इकडे म्हणजे जसं कुठेच भीती नाही आहे, पण असा काही प्रसंग घडल्यावर थोडीशी भीती वाटते. त्याच्यामुळे आम्ही सर्व झुंड के साथ घुमते.
झुंडला घेऊन सर्व सर्व एकत्रच. तुला आवडलं का सर्वांसमोर?
मस्त वाटते. हा मग.
काय एकट्यामध्ये यायचं होतं?
नाही नाही, सगळ्या सोबत वाटते.
सर्वांसोबत ना? हा, मग सर्वांसोबत असल्यावर एन्जॉय पण होतो.
मग.
किट्टू दादा पण सोबत आहे.
हा,
किट्टू दादाची पण आंघोळ वगैरे घातली मायराने आत्ताच. आणि आता
आंघोळ झाली, आम्ही जेवण बी केलं परत.
हा मस्त नूडल्स वगैरे मागवलेले, नूडल्स वगैरे खाल्ले. आणि आता प्लॅन करू कुठेतरी जाण्याचा.
परत हे पण खाल्लं ना. हा.
तोपर्यंत नाही का हा ब्लॉग आपण इथेच एंड करू आणि उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सर्व काही मजा मस्ती, गोव्याची धमाल तुम्हाला बघायला भेटणार आहे. त्यामुळे उद्याचा ब्लॉग बघायला विसरू नका.
आणि हा, परत ड्रेसचं पण काही बोलू नका, कारण इथं गोव्यात कसे ड्रेस घालते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. परत मला वाईट वाईट कमेंट्स येतात, आहे की नाही?
काय काय काय
कारण मी असे कपडे नाही घालू शकणार नाही तर गोव्याला तर.
कसे कपडे घालायचे तुला?
मग
<laughs>
कारण मग आता मम्मी, प्रियाताई, कोमल ते सगळे तसे ड्रेस घालणार ना. आता गोव्याला आले, इकडे तसेच घालतात ना बीचवर बी. तर मग मी तसे मी असे घालू का मग? परत मला परत वाईट वाईट कमेंट येतात की गावाकडची गावाकडल्यासारखंच राहावं ना, आहे की नाही?
हा हा हा.
त्याच्यामुळं.
तर आता जिधर मतलब जैसा देश वैसा भेस, ये कहावत है ना, उस टाइप से कर भाई तू.
हा,
हा, घाल ना आता.
मग तुम्ही सांगा, घालू का नको ड्रेस असे?
इकडचं राहणीमानच तसं आहे तर काय करणार आहे आपण, बरोबर आहे का नाही?
हा,
तर चला, ओके, तू मेकअप वगैरे कर आणि मी पण काहीतरी, माझं काही नाही, माझं झालेलं आहे, आपण निघू.
तर चला आपण तयारी करू पहिले आणि जाऊ. हा, सँडो घातलेले आहे. हा,
चला, उद्याचा ब्लॉग बघायला विसरू नका.
नक्की बघा एन्जॉय वाला, आणि माझे ड्रेस पण बघा आणि सांगा कसे दिसतात.
Good night, good night,
Good night, bye bye.
bye bye. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा आपल्या Vishal chi Mayra YouTube चॅनलला.